It's a blubber lip.
ये काम 26.
शकता ब्लबर लिपची साईज बघा मित्रांनो, स्वप्नीलला लागले, एकदम मस्त अशी साईज लागली आहे स्वप्नीलला. हो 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 हो. आपली तांबोशी आणि ब्लबर लिप फ्राय होतात. हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. मी प्रसाद स्वागत करतो तुमचं आपल्या the fishing maniac या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो आहोत मित्रांनो, आज आपण भाऊच्या धक्क्यावरती आलो आहोत. आपण आज चाललो आहोत Camping साठी Alibaug ला. आपली आज मोठी प्लॅनिंग आहे, जशी काय एक ट्रिप केली आपण प्लॅन, ती म्हणजे Fishing Camping दोन्ही अशी ट्रिप केलेली आहे. आपण आज Alibaug ला एका बीचवरती Camping पण करणार आहोत आणि तिकडेच फिशिंगसुद्धा करणार आहोत. आपल्यासोबत आपले मित्र आलेले आहेत, बघू शकताय. तो सध्या बिझी आहे बोटच्या सेटिंग करण्यामध्ये. इथे आपल्यासोबत आहे रोशन, RM Sunday fishing, आणि इथे आहे ग्लास्टन. तर मित्रांनो, रोशनला तुम्ही त्याच्या चॅनलवरती बघू शकता. त्याचं चॅनल आहे RM Sunday fishing. त्याच्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच टाकेल. नक्कीच त्याच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, मस्त व्हिडिओ टाकतो फिशिंगबद्दलच. चला तर मग आपण आता Fishing ट्रिपसाठी सुरुवात करत आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, नक्कीच मजा येणार आहे. आपण आपली जर्नी सुरू करत आहोत. आपण आता वेट करतोय बोट यायचा. एक बोट ऑलरेडी गेली आहे पुढे. बोटवरती आपण आपल्या गाड्या डायरेक्टली लोड करणार आहोत आणि पलीकडे जाणार आहोत Alibaug ला, आणि मग पुढे आपली जर्नी स्टार्ट होणार आहे. आलो आहोत Alibaug ला. जसं मी तुम्हाला बोललेलो, आपण आपली जर्नी स्टार्ट केलेली मुंबईमधून. आता आपण पोचलो आहोत Alibaug ला येऊन आणि बघू शकता आपल्यासोबत आपले अँगलर्स. आपण Camping बोललेलो तुम्हाला, तर आपण टेंट्स रेडी केलेले आहेत. आपल्यासोबत आहे क्लास्टन आहे इथे, इथे विशाल आहे, परत आपल्यासोबत इथे प्रशांत पाटील पण आहेत. प्रशांत पाटीलचं पण आपल्या मित्राचं एक मस्त चॅनल आहे यूट्यूबचं, त्याच्यावरती तो पण सगळे Fishing रिलेटेडच व्हिडिओज टाकत असतो आणि त्याच्याकडे खूप युनिक व्हिडिओज भेटतील मित्रांनो तुम्हाला बघायला. बघू शकताय प्रशांत आपला टेंट लावतोय. प्रशांत, तर मग यस, त्याच्या पण चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच टाकेल. त्याच्या पण चॅनलला एकदा नक्कीच व्हिजिट करा आणि नक्कीच त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग आपण कास्टिंगला तयारी करत आहोत. आपला रॉड बघू शकता, तर आपला फेवरेट इंदिरा 9 फीट आणि आपली ओकुमा बेट रनर रील प्लस आपला रनर सेटअप पुढे लावलेला आहे आणि स्क्वीड बेटला आपण यूज करत आहोत. चला तर मग फर्स्ट कास्ट करूया आणि आपला रॉड बेटला लावून ठेवूया, बघूया काय लागतंय.
अरे डीप है देखो.
अच्छा खासा डीप है,
कौन गाछ
लंबा, एकदम लंबा कास्ट.
यहाँ पे कॉर्नर में मार सकता हूँ मैं.
हाँ, वैसा मार सकता है. चला तर मग आपण आपला बेट कास्ट केलेला आहे, बघूया आपल्याला काय लागतं, काय कास्ट होतं आहे. एक आपला मिस झालेला मित्रांनो पहिले, मग अशी एक कास्ट केलेला आणि बाईट पण चांगली झालेली, बेट घेऊन गेला पण काय कॅच झाला नाही. चला मग बघूया नेक्स्ट काय होतं आहे.
पानी है क्या इधर?
सरक सरक सरक.
ये bubble lip.
It's a blubber lip. First fish on guys.
Nice one, nice one. Now it's your turn.
Hopefully.
Now it's your turn.
Hopefully. Where should I cast?
See the fish how it is, you saw?
Oh, damn, damn.
See the
Patience काय.
Be careful of the hook, huh?
हा, this guys, nice small fry size blubber lip. बघू शकता मित्रांनो, आपल्या मित्राला स्वप्नीलला ब्लबर लिप लागलाय आणि साईज बघू शकताय काय जबरदस्त साईज लागले. बेट फिशिंगवरती. बेटला काय लावलेलंस भावा?
माकली.
माकली लावलेली बेटला आणि जबरदस्त साईज लागली आहे स्वप्नीलला, बघू शकताय.
सो बघू शकता ब्लबर लिपची साईज बघा मित्रांनो, स्वप्नीलला लागले, एकदम मस्त अशी साईज लागली आहे स्वप्नीलला, जबरदस्त साईज आहे ब्लबर लिपची. आता गेम चालू झाला आहे मित्रांनो, चला अजून बघूया काय काय लागतंय. मस्त lovely Swapnil. Nice size snapper by Roshan, RM Sunday fishing.
ताम भाई, ताम लगी है.
ले ले, उठा ले, हाथ में ले ले.
Good size, good size.
Very good size snapper brother.
ये काम 26.
Nice snapper by Roshan.
Okay तो गाइस काम 26 हो गए है. बेट Fishing कर रहे थे, उसके बाद बोला ट्राई करते हैं लोअर भी, और फर्स्ट कास्ट पे ही गुड साइज ताम. और this I was using no the common my favorite paddle tail white one, the white color is my favorite.
Rod है, reel is
On that was a 7 gram jig head. Or really I am using the Okuma CMR 5000 because of this 5000 <laughs> only this came. Normally मैं छोटा सेटअप यूज़ करता हूँ. और लीडर लाइन मैंने अभी लगाया था अच्छा खासा, तो ये था एक 50 का था, 50 mm वही पड़ा था हमारा.
50 mm. Yes yes yes, 0.50 mm.
Rod है फिशोहॉलिक और आदमी alcoholic.
<laughs> Nice size यार.
Alright guys, let's not go to fish on. Let's see क्या मिला है. क्या है गाफ जी, ये बड़ा है. ओ हो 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 हो. <laughs> हाँ हाँ.
देख नीचे देख, नीचे दिखा, नीचे दिखा. हाँ इधर इधर,
ओ हो हो, एक नंबर,
अब इधर देख, ये वाला देख इधर, ये साइज देख इधर, ब्लबर लिप स्काई को.
क्या बात है. मेरे को लगा कोई दूसरे को लगा है भाई, तो अपना तो ये काम 26 हो गया. हाँ 25 ने 26. रॉड कौन सा है?
अपना इंदिरा 9 फीट, इंदिरा 9 अपना favourite rod, reel setup, bait runner setup Okuma.
Bait runner. Oh fuck man, दोनों कड़क एकदम
ये इसको लगा स्वप्निल को, ये अपने को लगा अभी.
हार्ड साइज है तो. ओ फक, ये छोपनी को लगा भाई.
हाँ,
अरे भाई बताइए कभी तेरे को लगा भाई? अरे मालूम ही नहीं, मेरे को लगा कोई दूसरे बंदे को लगा. गाइस साइज देखो गाइस, साइज.
बिग ह्यूज blubber lip.
काम 26 हो गया, काम 26, 25 छोड़ो. Fuck man, wow, this trip is very memorable.
एक नंबर.
सीधा ग्रुपर गाईज. बघू शकताय मित्रांनो, एक गोबरा, एक ब्लबर लिप, एक ताम, दोन ब्लबर लिप. मस्त गेम झालेला आहे आज. मजा येणार आहे आज रात्रभर मग Fishing करायला. ते आपले प्रशांत, ते ग्लास्टन, स्वप्नील, ते रोशन, आपले तामवाले काम 25 करणारे.
26 काम 26.
हे इथे ब्लबर लिप लागलेला स्वप्नीलला.
इधर व्हिडिओ नाही.
मस्त तांब साफ करून घेऊ आपण.
याला असं कापायचं ना रे इथनं.
अजून एक तुकडी काढ त्याची.
तर बघू शकताय आपण तांबोशी, परत आपला ब्लबर लिप. आता तंदूर करत आहोत आणि प्रशांतनी इथे मस्त पीस कापलेत, मॅरिनेशन केलेलं आहे. विशाल, ग्लास्टन, मस्तपैकी Camping चालली आपली.
अर्धा तास ठेवू आता मॅरिनेट कर.
मस्त अर्धा तास मॅरिनेट होऊन देऊया, मग आपण बसूया खायला.
मस्तपैकी मच्छी फ्राय करून घेऊ. तवा पण तापलाय चांगला. दाखवतो जरा.
तर मित्रांनो बघू शकताय आपली तांबोशी आणि ब्लबर लिप फ्राय होत आहेत आणि इथे आपले प्रशांतभाई बसलेत, मस्तपैकी फ्राय करताना दिसतात. आणि इथे आपले टेंट आहेत, ते विशाल आहे, ग्लास्टन आहे, रोशन आहे, स्वप्नील. आणि मस्त आपली Camping चालू आहे आज. हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप मजा केलेली आहे. आणि इथे एक आपण आपला रॉड सेटअप लावून ठेवलेला आहे ऑलरेडी. हा बघा, तुम्हाला दिसतोय की नाही माहिती नाही, पण हा आपला रॉड सेटअप इथे लावलेला आहे. तर let's see, आपण रात्रभर Fishing करणार आहोत, रात्रभर असेच धमाल चालणार आहे. तांब आपली फ्राय झालेली आहे, आपण चिकन खात आहोत.
ओ मेरे को तो ये भी मिल गया.
लास्ट इथे ते प्रशांत बघू शकता, मस्त टेस्ट झाली, जबरदस्त टेस्ट झाली.
अभी लद्दाख जाते जाते हम लोग आए, अभी मालूम है पहुंच गए लद्दाख.
प्रशांत,
अभी मालूम है क्या, इधर अभी बर्फ गिर रहा है, इसके लिए हम लद्दाख के बैठे इधर.
थम्स अप प्रशांत, एक नंबर टेस्ट. मित्रांनो बघू शकता आता आपण पॅकअप करतोय. ते सगळे टेंट काढायच्या तयारीत लागलेत. आपला काल रात्रीचा पसारा झालेला बघू शकता. तर आम्ही कुठे घाण केलेली नाही आहे मित्रांनो. आता हे जे सगळं आहे नेहमी लक्षात ठेवा, आपण कुठेही Fishing ला जातो, काही काही घेऊन येतो घरातून किंवा कुठूनही, तर आपल्याला उचलायला लागतंच. आपण ज्या जागेवरती जातो त्या जागेवरती स्वच्छता राखावी लागतेच. तर चला तर मग आता हे साफसफाईच्या तयारीला लागूया, हे साफ करून घेऊया.
आणि मग तुम्हाला पुढे भेटूया. मग बघू शकता मित्रांनो, आपलं पॅकअप पूर्ण झालेलं आहे. टेंट वगैरे सगळे काढून झालेले आहेत, सगळ्यांचे रॉड रील सगळे पॅकअप झालेले आहेत. आणि जसं मी तुम्हाला बोललो, आपलं जे आपण सगळं कचरा केलेला, पसारा केलेला, तो पूर्ण आपण साफ केलेला आहे. जागा जसं की आपली स्वच्छ, आपण बोललो तुम्हाला स्वच्छता राखायची असते, तीच आम्ही जागा आपली स्वच्छ ठेवलेली आहे. आणि आता निघत आहोत पुढच्या जर्नीसाठी. तर मग मित्रांनो, आपलं पॅकअप झालेलं आहे. आपण आता निघत आहोत दुसऱ्या स्पॉटसाठी, दुसऱ्या ॲडव्हेंचरवरती. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. ही होती आजची ॲडव्हेंचर्स पूर्ण, आजची धमाल. आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेलच, 3 ब्लबरलिप पकडलेत, 2 छोटे आणि एक खूपच मोठा, तो की 1.5 किलोचा होता. आणि एक तांबोशी पकडलेली, जी ऑलमोस्ट अराउंड 1.5 kgचीच नक्कीच असणार, 1.5 पण नाही, ती ऑलमोस्ट अराउंड 2 kgच्या वरतीच होती. आणि यस, ती रोशनला लागलेली. तर अशीच व्हिडिओ, अशाच धमाल बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा मित्रांनो. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन ॲडव्हेंचरवरती. टाटा, bye bye.